नमस्कार शेतकरी मित्र हो, आपण आज आलेलो आहोत अ, पारनेर तालुक्यात निघोज जवळा या गावी.
काळे आणि खरपाळ, काळे आणि खरपाळ.
अ, इथले प्रगतशील शेतकरी आहेत. सर, तुमचं नाव काय आहे?
पुंडलिक शेवकर.
अच्छा, बर बर. आता तुम्ही जवळजवळ आता हे सात वर्ष झाड आहे, बरोबर?
हो.
ह्याच्या अगोदर तुम्ही अ, अ, एक दोन वर्षापासून तुम्ही आता अ, काय वापरता आणि याच्या अगोदर काय वापरत होते?
याच्या अगोदर आम्ही खत टाकायला आहे ना टोटल बेसल डोस भरायचो. पण आता या दोन वर्षापूर्वी मागच्या वर्षी आम्ही झेंडूला भूमी अमृत, भूमी चार्जर वगैरे वापरलं.
बरोबर, हां, बरोबर,
त्याच्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा रिझल्ट भेटला.
हां
नंतर आमचे मित्र म्हटले तुम्ही झाडांना वापरून बघा, तुम्ही नंतर काहीच वापरणार नाही.
हां, बरोबर
म्हटलं मग पहिले डायरेक्ट आम्ही एवढं एवढी मोठी बाग एवढा मोठा विश्वास नाही ठेवू शकत, म्हणून आम्ही बाकीचे पण वापरले.
बरोबर बरोबर,
पण हे वापरल्याच्या नंतर आमच्या असं लक्षात आलं का झाडाची जी कॅनोपी, झाडाची जी पानं आहेत ती आम्हाला ज्यावेळेस बाग उतरून जाती नंतर तावा सोडायची टायमाला पिवळी पडतात पानं वगैरे पूर्ण झाड पूर्ण असं जसं काय पूर्ण म्हणजे त्याचं रंगच बदलतो झाडाचा.
हां, बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, हां.
मग आम्हाला तरी झाड बाग पूर्ण उतारली तरी पण त्याचं तेज जे आहे ते तसंच दिसलं आम्हाला. मग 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 त्याच्यातून आम्हाला कळालं का शेवटपर्यंत तेज आपल्याला बागेला हाय तसंच राहते.
आणि हां, बरं,
नंतर परत बार धरायचं म्हणलं तरी काय अडचण येत नाही.
हां हां हां,
झाडाचं जर कॅनोपी असेल तर बार निघायला पण परत अडचण आम्हाला आता अजिबात आता याच्यातून दिसतंय का अजिबात असं काही अडचण आलेली नाही बुवा.
बरोबर आहे. आता तुम्ही बाग अ, धरेले, बरोबर?
हो.
आता अ, मला सांगा, याला खाली बेसल डोस काय काय टाकेले?
याच्या आता पहिला आम्ही जसं भरत होतो तसं आता आम्ही ह्यावेळेस काहीच नाही भरलेला. मागच्या वर्षी नव्हता भरला ना, आता ह्यावेळेस फक्त भूमी अमृतच भरलं. याच्या पलीकडे आम्ही दुसरं काही टाकलं नाही.
बरोबर. पहिलं तुम्ही काय वापरायचे?
पहिलं आम्ही टोटल अठराशेचे टाकायचं, निंबोळी पेन टाकायचं, मॅग्नेशियम टाकायचं, बेन्सल टाकायचं, बोराकॉल वापरायचं, सगळं वापरायचं.
बरोबर, हां. आता भूमी अमृतमुळे तुम्हाला नेमकी बा पहिले जे दोन चार वर्ष तुम्ही बाकीचं रासायनिक केमिकल वापरलं आणि आता दोन वर्षापासून तुम्ही आपले भूमी अमृत आणि भूमी चार्जर लिक्विड वगैरे वापरतात, काय तुम्हाला तफावत काय जाणवली सर?
हो. आम्हाला आहे ना जे पहिलं बेसल डोस वापरत होतो त्यावेळेस ना आम्हाला आहे ना अशी जमिनीचे नांगरले का हे केले का चा ट्रॅक्टरने हाकल्या का ते ढेकळाची ढेकळं निघायची.
हा,
पण आता जी येतं अशी भुसभुशीत जमिनी आणि गांडूळ पण निघतात बारीक बारीक.
अरे वा, क्या बात आहे.
हो
हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे थोडक्यात जमीन भुसभुशीत झाली आणि झाडाचं स्टोरेज वगैरे ते पण,
हो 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 झाडाचं स्टोरेज एकदम आपल्याला पाहिजे तसंच भेटायला लागलं.
उत्पन्न
आणि उत्पन्न,
उत्पन्न पण आपल्याला आहे ना पहिल्यापेक्षा म्हणजे झाडाची जी क्वालिटी आहे
बघा.
हा
ती आपल्याला म्हणजे आता आहे ना क्वालिटी पहिल्यापेक्षा म्हणजे माल एक नंबर मध्ये जरी साईज कमी भेटली तरी आपल्याला जी शायनिंग आहे मार्केटला आपल्या मार्किंगवरच माल जातोय.
हा हा हा, बरोबर, अगदी बरोबर.
हो.
जसं तुम्ही मगाशी म्हटले का एक एक अं, फळाची किंमत तुम्ही काहीतरी मगाशी काय सांगत होते काय?
हो, एक एक नग आपला दोनशे रुपयापर्यंत पण जातो आणि किलोचे नग दीडशे दोनशे जसे मार्केट असेल तसं.
हा हा म्हणजे ही पण तुम्ही क्वालिटी काढली, बरोबर.
हो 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 हो
आता सध्या जो आपण आता हे झाड पाहतोय सर्व, आता हे जो सगळं समोर सगळं हे बागच पाहतोय आपण पूर्ण, आता हे धरून किती दिवस झाले याला?
हो. याला धरून आता तरी दोन अडीच महिने झाले.
बरोबर, म्हणजे अजून एक महिन्याने हार्वेस्टिंगला येईल.
हो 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 एक दीड महिना दीड महिना लागेल.
बरोबर. आता शेतकऱ्यांना एकच सांगा सर, तुम्ही अ, प्रत्येकी झाडाला आता साधारणतः झाडाचं वय सात वर्षे म्हणताय, तर तर झाडाला प्रत्येकी किती एक एक झाडाला किती डोस गेलेला आहे तुमच्याकडून?
हो हो. मा- माझ्या मते पहिल्यांदा आहे ना आम्ही दोन किलोनी टाकलं ना, आता परत मी आता एक आता सध्याला भरलेला आहे, एक किलोनी डोस भरलाय आता परत.
हा, म्हणजे दोन टप्प्यामध्ये तीन किलोने डोस टाकेले.
हो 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 हो.
लिक्विड वगैरे काय सोडले?
नाही, याच्या पलीकडे काय नाही. आता भूमी चार्जर वगैरे ते सोडायचंय, ते काय आता आणलेलं आहे पण ते काय अजून.
हा, सोडलेलं नाही.
हो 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 हो.
अच्छा, फक्त भूमी अमृत बेसल डोसला खाली टाकेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक सांगायचं सर, जी सत्यता आहे आपल्याला ती शेतकऱ्यांना मांडायची आहे. अजून खताबरोबर दुसरं काही रासायनिक काही घेतलेलं आहे का?
नाही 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 दुसरं काही नाही वापरलं.
बिलकुल नाही, काहीच नाही, बाकी काहीच नाही का?
हो, नाही आ- नाही वापरलं.
बरं. आणि तुम्ही खाली पहा जमीन, जर आपण जर पाहिलं हातानेच मी आता तुम्हाला दाखवतो, पूर्ण जमीन अशी जर पाहिली पूर्ण पहा आतमध्ये पण तिथं जर पाहिलं तर पूर्ण अशी जमीन एकदम भुसभुशीत आहे. पहिली अशी रासायनिक न होत होती का?
नव्हती होत पहिली अशी ना, कडक कडक जमीन राहायची, ट्रॅक्टरला मेहनत करायला जड जायचं.
हा.
पण आता हे वापरल्यापासून अशी पूर्ण माती म्हणजे भुसभुशीत आहे, ट्रॅक्टरला अजिबात त्रास होत नाही.
हा.
आम्हाला चालवायला पण अशी मजा येते.
हा, अरे अरे वा, हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा आनंद हे खूप आहे.
हो हो.
आता सगळ्यात महत्वाचा दुसरा गो- सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा का सर, रासायनिक केमिकल मध्ये आणि आपल्या खतामध्ये तुम्हाला खर्चाचा काय तफावत जाणवला?
खर्चाचा आता ते टोटल बेसल डोस भरायचं म्हटलं तर मग खर्च जास्तच होणार नाही याच्या कितीतरी पट.
हा, केमिकलचा खर्च जास्त आला का आपला जास्त आला?
हो हो, केमिकलचा खर्च जास्त येतोय. हो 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 हो.
आपला खर्च कमी आला, हे एकदम सत्यता आहे.
खूप मोठा फरक आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, बरं बरं, म्हणजे एकंदरीत अं, भ- भूमी अमृत खत वापरून तुम्ही खुश आहेत.
हो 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 हो, शंभर टक्के खुश आहे.
बरोबर बरोबर, चालतंय सर, धन्यवाद तुम्ही मार्गदर्शन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद सर.
हो हो.
हं, चालेल, thank you sir.
शेतकरी मित्र हो, अधिक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.